एक ही घर में दो जुड़वा बच्चे पैदा हो सके घर में कुछ ऐसा करिश्मा हो, एक ही घर में दो जुड़वा बच्चे पैदा हो, उसमें से एक मेरा शिवराय तो दूसरा भीमराय पैदा हो, दूसरा भीमराय पैदा हो.
शिवरायांनी शिकविला, शिवरायांनी शिकविला तलवारीचा घाव आहे. महात्मा फुलेंनी सांगितलेला शिक्षणाचा प्रभाव आहे. अरे वा. शाहू महाराजांनी सांगितलेला आखाड्यातील डाव आहे. शाहू महाराजांनी सांगितलेला आखाड्यातील डाव आहे. आणि माझ्या भीमाने सांगितलेला प्रेम बंधुभाव आहे. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. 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 दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमी. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला. दलिताने दलितांचा राजा महाडी घोषित केला, महाडी घोषित केला, महाडी घोषित केला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, दलिताने दलितांचा राजा महाडी घोषित केला. असे नरमणी, असे नरमणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, असे नरमणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. सगळ्यांचे हात वरती पाहिजेत गाण्यासोबत. बोला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. शिवरायाने रयतेचा जो न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला. शिवरायाने रयतेचा जो न्याय निवाडा केला, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. मग प्रतापसिंह परंपरेला, प्रतापसिंह परंपरेला दोन्ही मारती ठोकर, प्रतापसिंह परंपरेला दोन्ही मारती ठोकर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमी. एक त्या रायगडावर, एक त्या एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर.
धन्यवाद. दोन्ही या महापुरुषांसाठी जोरदार टाळ्या होऊ देत. वय वर्ष 60, दोन्ही हात वरती आहेत. करावं माणसाने प्रेम करावं आयुष्यामध्ये, पण कुणावर करावं हे तुम्हाला सांगतो. तैरना हो समंदर में तैरो, नदी नालों में क्या रखा है. तैरना हो समंदर में तैरो, नदी नालों में क्या रखा है. अगर प्यार करना हो मेरे भीमराज से करो, ए, इन लड़कियों में क्या रखा है. आणि कालपर्यंत विचारत नव्हत्या, आई शपथा कुणालाच नाही, कालपर्यंत विचारत नव्हत्या, आता येऊन खेटायला लागल्या. हवेत उडणाऱ्या पतंगापरी हेलकावे खाऊ लागल्या. अरे काल केला आमचा तिरस्कार आणि भीमाच्या कृपेने बामणाच्या पोरी पण आम्हाला पटायला लागल्या. आणि एवढे सांगतो मित्रांनो, काही काही लोक म्हणतात बाबासाहेबांनी आम्हाला काय दिलं, जे काय दिलं तुम्हाला दिलं, असं ऐकायला मिळतं की नाही? आज तुमची जयंती आहे, तुमच्या बाबासाहेबांची जयंती आहे, तुमच्या बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण आहे, सगळं तुमचं आहे. ह्या गद्दारांना एकच सांगतो, अरे आमचं कमी सगळ्यात जास्त तुमचं आहे. कारण माझ्या बापाने ओबीसींच्या, या आमच्या ओबीसी बांधवांच्या आरक्षणासाठी मंत्रिपदाला लात मारली होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. हिंदू कोड बिल संसदेमध्ये मंजूर झालं नाही, स्त्रियांच्या न्याय हक्कासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी ती जागायला पण लात मारली. त्यात फक्त स्त्रिया एकट्या महारामांगाच्या नव्हत्या हो, सगळ्या भारत देशाच्या होत्या. बरं, जी लोक म्हणतात ना बाबासाहेबांनी आमच्यासाठी काही नाही केलं, त्यांनी कान खोलून ऐका. मग तुम्हालाही सांगते रे, बाबासाहेबांनी तुमच्या अवलादींसाठी काय काय केलं. जे कामगार 20 तासाची नोकरी 8 तासावर करतायत ना, ते बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. जे कामगार सक्तीचं शिक्षण त्यांच्या मुलांना देत आहेत, ते सक्तीचं शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. ज्या महिला गरोदरपणामध्ये हक्काने भर पगारी सुट्टी घेतायत ना, तो हक्क पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. ज्या महिलेला घटस्फोट देण्याचा घेण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. अरे बापाच्या संपत्तीमध्ये आपलाही अधिकार असावा, तो हक्क बाबासाहेब आंबेडकरांनी या स्त्रियांना दिला. अरे एवढंच काय, भरघोस दिवाळीला बोनस खिशात कोंबता, जय भीम मोरेला लाचताना तो बोनस पण माझ्या बापानेच दिलाय. मग अजून काय पाहिजे? बाबासाहेबांनी काय नाही दिलं?
बाबासाहेबांनी बरंच काही दिलं, आपली झोळी फाटलेली निघाली, त्याला आपण काय करणार? तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायला र. तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायला र. बाबासाहेबांच्या सहीसाठी तो गांधी उपाशी राहिलाय र, गांधी उपाशी राहिलाय र.
मुंडक्या झोपडीले होती माय मुंडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होती माय 17 गाठी. खाक्यात परका हातात झाडगा डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता खरकट भत्ता फजिती होती माय मोठी. माया भीमान माया बापान माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी.
माझ्या भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माझ्या भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी.
मुंडक्या झोपडीले होती माय मुंडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होती माय 17 गाठी. मुंडक्या झोपडीले होती माय मुंडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होती माय 17 गाठी. पोरगं झालं साहेब सुना झालं साहेबीन सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरगं झालं साहेब सुना झालं साहेबीन सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान माया भीमान माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी.
माझ्या भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माझ्या भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी.
सांगू सांगू मी केले केले बाय भलते कष्ट, नव्हतं मिळत बा खरकट आणि उष्ट. सांगू सांगू मी केले केले बाय भलते कष्ट, नव्हतं मिळत बा खरकट आणि उष्ट. असाच घास दिला भीमाना जगाच वाटी वाटी, असाच घास दिला भीमाना जगाच वाटी वाटी. माया भीमान माया बापान, माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
माझ्या भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माझ्या भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
काखेत पोरगा हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी, कपडाना धंदा खरकाट भरता, फजिती होती माय मोठी. माया भीमान माया बापान, माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
माझ्या भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माझ्या भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माझ्या भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माझ्या भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माझ्या भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माझ्या भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.